एवं राजवाड मोबाईल कॉलिंग कंट्रोल हाल्ट घ्या पी एस राजापेठ.
आणि सायबर ठीक आहे, आणताना नेताना व्हिडिओ लावण्याचे असेल.
एक आपला एक आपल्या आपला पाच फोटोवर व्हिडिओ.
दिनांक एकोणतीस मे रोजी रात्र पावणे नऊच्या सुमारास रेश्मा पाबरी या गृहिणी त्यांच्या घरामध्ये हजर होत्या. त्यावेळी दोन इसम आले आणि त्यांनी तुमचं हे घर विकायचं आहे का अशी त्यांच्याकडे चौकशी केली. त्यावेळी त्या फिर्यादींनी सांगितलं की आमचं घर काही विकायचं वगैरे नाही आहे. मग त्यांनी त्यांना आम्हाला पाणी मिळेल का असं पाणी मागितलं त्या महिलेकडे आणि मग पाणी आणण्यासाठी जेव्हा त्या आपल्या घराच्या आतमध्ये गेल्या तेव्हा हे दोन आरोपी त्यांच्या घराच्या आतमध्ये घुसले, त्यांना चाकू दाखवला, त्यांच्या गळ्यावर चाकू लावला आणि मग त्यांचे हातपाय बांधले आणि तुम्हारे घर में सोना कहाँ है, पैसा कहाँ है ऐसे असं विचारलं. आणि असं विचारल्यानंतर त्यांनी त्यांना काही रिस्पॉन्स दिला नाही. त्यांनी त्यांना हातपाय बांधून दहशतीखाली ठेवलं. त्यांचं सगळं घर ती मुख्य दरवाजाची कडी लावून घेतली. त्यांचं सगळं घर त्यांनी सर्च करून त्यांची चावी त्यांना मिळाल्यानंतर त्याच घरातून त्यांचं सोनं जवळजवळ एकशे शहाऐंशी ग्रॅम लुटून नेलं आणि मग त्यांनी त्या घरातून त्यांचे हातपाय बांधलेल्या अवस्थेत त्यांना सोडून मग मुख्य दरवाजाने ते निघून गेले. जाताना त्यांनी कडीसुद्धा लावली. मी मधल्या काळामध्ये या ज्या फिर्यादी आहेत त्यांनी त्यांचे तोंडावरची पट्टी सोडवली आणि मागच्या खिडकीतून त्यांच्या शेजाऱ्यांना आवाज दिला आणि त्यांची सोडवणूक केली. या प्रकरणी एकोणतीस तारखेच्या लेट नाईट म्हणजे तीस तारखेच्या अर्ली मॉर्निंग गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि याच्यावरून आम्हाला माहिती मिळाली. आमचं डी बी पथक, पोलीस आयुक्तालयातील दोन्ही गुन्हे शाखेची पथकं, आणखीन आमच्या सर्व आयुक्तालयातल्या डी बी टीम या घटनास्थळी हजर होत्या. आजूबाजूच्या नागरिकांकडे चौकशी केली, काही गोपनीय बातमीदारांकडे चौकशी केली, सगळे सी सी टी व्ही परिसरातले पाहण्यात आले. गोपनीय बातमीदारांकडून आम्हाला माहिती मिळाली की साहेब याच्यामध्ये त्यांचे फॅमिली फ्रेंडच इन्व्हॉल्व आहेत. याच्यामध्ये हे जे रवी सुखदेवराव इंगोले म्हणून आहे, त्याचा आरोपीचं वय बत्तीस वर्ष आहे. तो त्या गणपती अपार्टमेंट गणपतीनगर या एरियामध्ये राहतो. तर यांनी त्याच्या दोन साथीदार सिद्धोधन भोसले आणि आकाश समदुरे या दोघांना या महिलेच्या किंवा फिर्यादीच्या असलेल्या घरातल्या सोन्याबद्दल माहिती दिली आणि त्याच्यावरून त्यांनी या दोघांना पाठवलं आणि त्या दोन आरोपींनी हा गुन्हा केला. अशा पद्धतीने या तिघांनी हा गुन्हा केलेला आहे. यातला मुख्य जो आरोपी आहे ज्यांनी टीप दिली होती रवी इंगोले, याच्या घरातून राजापेठ पोलिसांनी एकूण एकशे शहाऐंशी ग्रॅम सोनं जप्त केलेलं आहे आणि अधिक तपास या गुन्ह्याचा चालू आहे. दिनांक सहा जूनपर्यंत या आरोपितांना पोलीस कोठडी रिमांड मिळालेला आहे. आणि माननीय सी पी श्री नवीन रेड्डी सर आणि आमचे दोन्ही Crime ब्रँचचे टीम आणि विशेषतः राजापेठ पोलीस ठाण्याचे आमचे सिनियर पी आंबोरे साहेब, नंतर राजू लुहार साहेब, त्याचबरोबर डी बीचे इन्चार्ज हिवरे साहेब आणि मनीष करपे यांची टीम, लिखितकर, पंकज खटे, गण गणराज राऊत, विजय राऊत, सागर भजगवरे आणि आमचे सायबर पोलीस ठाण्याचे जे इन्चार्ज आणि अधिकारी आहेत त्यांच्या मदतीने हा गुन्हा उघडकीस आणण्यात आलेला आहे. आणि यापुढेही असंच चांगलं डिटेक्शन आमचं राजापेठ पोलीस स्टेशन करेल. आरोपींना एका आरोपीला त्याच्या राहत्या घरातून अटक केलेली आहे आणि दुसऱ्या आरोपीला मूर्तिजापूर या ठिकाणावरून अटक केलेली आहे. तिसरा आरोपी या प्रकरणी अजून अटक करायचा आहे, तो पाहिजे असलेला आरोपी आहे.